महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. देहू येलवाडी रस्त्याची दयनीय अवस्था, नागरिकांकडून पी एम आर डी ए आणि शासनाविरोधात आमरण उपोषण चालू. हा जो रस्ता आपण पाहताय हा रस्ता राज्यातील प्रमुख औद्योगिक नगरी आणि दोन ते तीन तालुक्यांना जोडणारा व वर्दळीचा एक प्रमुख मार्ग आहे. मात्र या रस्त्याची झालेली दुर्दशा पाहता हा एखाद्या अतिदुर्गम भागातील खेडेगावातील रस्ता असल्याचं आपल्याला वाटेल, परंतु थांबा, असं नाही. हा रस्ता आहे महाराष्ट्रातील सर्वाधिक वर्दळीच्या Chakan M I D C सारख्या उद्योगनगरीला जोडणारा आणि देहू भंडारा तीर्थक्षेत्राला राज्यातील भाविक भक्तांना घेऊन जाणारा देहूगाव येलवाडी रस्ता. हा रस्ता देहूगाववरून येलवाडी मार्गे चाकण तळेगाव या महामार्गाला जोडला जातो. तर रस्त्यावर दररोज कितीतरी हजारो वाहनांची वर्दळ असते, परंतु एवढ्या महत्त्वाच्या महामार्गाला जोडणारा हा मार्ग आज अखेरची खटका मोजतोय अशी परिस्थिती उद्भवली आहे. रस्त्याची आजची झालेली चाळण पाहता हा रस्ता खरंच महत्त्वाचा आहे का, आणि एवढा महत्त्वाचा असताना लोकप्रतिनिधी किंवा शासन याकडे जाणून बुजून तर दुर्लक्ष करत नाही ना, असा प्रश्न येथील नागरिकांना पडू लागलाय. या संदर्भातील सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजेश देवडकर यांनी. पाहूया सविस्तरपणे.
नमस्कार, News fifteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता मी आहे पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील येलवाडी या ठिकाणी. तीर्थक्षेत्र येलवाडी हे तसं पाहिलं तर एक महत्वाचं गाव आहे, कारण या ठिकाणावरून श्री क्षेत्र देहू असेल, श्री क्षेत्र भंडारा असेल, या ठिकाणी आषाढी वारी, कार्तिकी वारी, संत तुकाराम बीज असेल, यावेळी लाखो भाविक भक्त ह्याच रोडने ये जा प्रवास करत असतात. परंतु हा जर रस्ता आज बघितला आपण तर या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. अनेकदा या गावकऱ्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी निधी आलेला आहे, निविदा पडली होती, टेंडर पर्यंत प्रकरण गेलं होतं, परंतु पीएमआरडीच्या अधिकाऱ्यांनी त्यांना असं सांगण्यात आलंय की काही तांत्रिक अडचणीमुळे ह्या जो रस्त्याचा निविदा असेल किंवा जे काही निधी आलेला होता किंवा जे टेंडर काढण्यात आलं होतं ते रद्द करण्यात आलेलं आहे. आणि या सर्व प्रश्नांना घेऊन येथील स्थानिक जे नागरिक आहेत किंवा माजी प्रथम नागरिक ज्यांना आपण माजी सरपंच म्हणतो, नितीन गाडे हे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आमरण उपोषण त्यांनी प्रशासन असेल, पीएमआरडी प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल किंवा येथील लोकप्रतिनिधी असतील यांच्या विरोधात आमरण उपोषण पुकारलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर आढावा आपण घेणार आहोत की नेमकं हा रस्ता का होत नाहीये, या रस्त्यावरील काय अडचणी आहेत आणि कशामुळे आतापर्यंत हा रस्ता होऊ शकला नाही, या सर्व बाबीचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. या ठिकाणचे आंदोलनकर्ते ज्यांनी आमरण उपोषण पुकारलं आहे ते नितीन गाडे यांच्याकडनं.
काय सांगाल की गेले अनेक वर्षापासून आपण बघतोय की हा रस्ता निविदा येते, टेंडर येतोय, निधी पडतोय, परंतु काही कारणास्तव परत रद्द करण्यात येतोय किंवा रस्ता होऊ शकत नाही. यामागे काय कारण असू शकतं आणि तुमची काय भूमिका यामागे?
नमस्कार. श्री क्षेत्र देहूगाव ते तीर्थक्षेत्र येलवाडी आणि देहू फाटा या ठिकाणचा हा अडीच किलोमीटरचा रस्ता आहे. पूर्वी दोन हजार पंधरा आणि सोळा साली पी डब्ल्यू डी दक्षिण विभाग आणि तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून श्री क्षेत्र देहूगाव हे जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची जन्मभूमी आहे. ज्या वार्षिक यात्रा तुकाराम महाराजांच्या होत असतात वर्षामध्ये, मग आषाढी वारी असेल, पालखी सोहळा असेल, कार्तिकी एकादशी असेल, त्यानंतर तुकाराम महाराजांची बीज सोहळा असेल आणि देहूवरून खालीच आळंदी श्री क्षेत्र आळंदी गाव माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं गाव आहे. त्यातून परत खाली तुळापूर आहे, त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची समाधी तुळापूर क्षेत्र आहे. तर या ठिकाणी वर्षातून या रस्त्याला लाखो भाविक येत असतात दर्शनासाठी. आपल्या समोरच आपण पाहतो की जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचं भंडार डोंगर आहे श्री क्षेत्र, त्याचप्रमाणे भामचंद्र डोंगर आहे, त्यानंतर सुदुंबरे या ठिकाणी संत जंगडे महाराजांचं मंदिर आहे. मग या ठिकाणी पी एम आर डीकडून आणि पी एम आर डीकडून या रस्त्याला अनेक वेळा निधी डिक्लेअर झालेला आहे. एकशे तीस कोटीचा निधी या ठिकाणी पी एम आर डीच्या माध्यमातून खासदार साहेब बारणे साहेब असतील यांच्या माध्यमातून अनेक वेळा घोषणा झालेल्या आहेत. त्यामध्ये एक्क्याऐंशी कोटीचं टेंडर पी एम आर डीने काढलेलं आहे. तर ते कुठं आता अडकलं हे आम्हाला काही समजत नाहीये आणि रस्ता या ठिकाणी झाला पाहिजे आणि आमची सर्व ग्रामस्थांची आणि आंदोलनकर्त्यांची मागणी आहे, पंचक्रोशीची मागणी आहे, ट्रान्सपोर्टवाल्यांची मागणी आहे, एम I D सीची माहिती आहे. टेंडर होऊन सुद्धा निधी टेंडर होऊन निधी मंजूर असून सुद्धा या ठिकाणी पी एम आर डीचे अधिकारी सांगतात, पी डब्ल्यूचे अधिकारी सांगतात आणि हा रस्ता का होत नाही याच्यासाठी आम्ही आज आमरण उपोषण करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे.
तुम्ही पी एम आर डीचे अधिकारी असतील किंवा जिल्हा प्रशासन असेल यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केलेला आहे, परंतु तुम्हाला उत्तर भेटत नाही. यानंतर तुम्ही शासन असेल किंवा येथील स्थानिक लोकप्रतिनिधी असतील त्यांच्याकडे काय पाठपुरावा केला का या रस्त्यासंदर्भात?
आम्ही या ठिकाणी तळेगाव महामार्ग कृती समिती आणि मी स्वतः या रस्त्याच्यासाठी आमच्या तालुक्याचे आमदार बाबाजी शेठ काळे पाटील असतील, त्याचप्रमाणे श्रीरंगाप्पा बारणे साहेब असतील, सुनील शेळके साहेब असतील, यांनी या रस्त्यासाठी त्यांच्या स्वतंत्र पत्र्यावर या ठिकाणी पी डब्ल्यू डी असेल, पी एम आर डी असेल यांच्याकडे हा रस्ता दुरुस्त करण्यासाठी मागणी केलेली आहे. त्यांचं पत्र या ठिकाणी जोडलेलं आहे, पण अजून सुद्धा हा रस्ता होत नाही हेच आम्हाला आता या ठिकाणी काळजी वाटते आणि अनेक अपघात या रस्त्यावरती होत आहे. आता पाठीमागं थोडा पाऊस पडला या रस्त्यावरती, नऊ टू व्हीलर गाड्यांचा अपघात झाला तीन तासामध्ये आणि त्यांना छोटे मोठा कुणाला पायाला लागलं, कुणाला डोक्याला लागलं, दुर्दैवी मोठी घटना घडलेली नाहीये. मग प्रशासन आणि हे लोकप्रतिनिधी अजून जास्त या रस्त्यावरती फोकस करून हा रस्ता जेणेकरून लवकरात लवकर चांगला होईल आणि वारकऱ्यांना जाता येईल यासाठी लोकप्रतिनिधींनी काम केलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे आमदार खासदारांनी.
जर आपण बघितलं तर हा जो रस्ता आहे हा देहू देव फाटा हा पुढे जाऊन चाकण तळेगाव या राष्ट्रीय महामार्गाला जोडला जातो. आणि तसं पाहिलं तर मावळ असेल, खेड तालुका असेल किंवा इकडे देहूगाव हवेली असेल, या तीन तालुक्याला जोडणारा हा मध्य भाग आहे. किंवा यानंतरही जर बघितलं तर चाकण सारखी औद्योगिक नगरी आहे, तळेगाव सारखी औद्योगिक नगरी आहे. एवढा महत्वाचा हा रस्ता जर तुम्ही म्हणताय तरी सुद्धा शासन असेल, जिल्हा प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील इथं लक्ष देत नाहीयेत किंवा त्या पद्धतीने या रस्त्याकडे लक्ष देऊन हा करत नाहीयेत. याच्या मग काय हेतू असू शकतो किंवा काय कोणाचं श्रेयवादाचं काही कारण आहे?
आता ह्या रस्त्याला निधी मंजूर झालेला आहे पीडब्ल्यू डी तर्फे, निविदा बी निघलेली आहे असंच त्या अधिकाऱ्यांचं सांगणं आहे आम्हाला. प्रत्यक्षात आम्हाला त्याचं अजून कुठलंही ठोस असं उत्तर दिलेलं नाही आहे पीडब्ल्यू डी आणि पी एम आर डीने. फक्त एवढंच सांगतात पीडब्ल्यू डी की आमच्या काही रस्त्याला खर्च करण्यासाठी पैसे नाही आहे आणि पी एम आर डीच्या माध्यमातून हा निधी माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कोट्यातून हा निधी आहे असं आम्हाला बाहेरून माहिती आलेली आहे. हा निधी कुणाचा का असाना, पण जेणेकरून आजी माजी आमदार असतील, खासदार असतील, ज्या ज्या हा आता खेड तालुका, हवेली तालुका आणि मावळ ह्या तीन तालुक्याचा हा मेन रस्ता आहे आणि ह्या जवळजवळ शंभर गावाला ह्या रस्ते ह्या रस्त्यावरून शंभर गावचे लोक जात असतात. आणि एम I D C आमच्या म्हाळुंगे भागामध्ये Chakan M I D C असन, चाकण फेडरेशन असन, म्हाळुंगा असन, खराबवाडी असन, Talegaon M I D C असन, या ठिकाणी हजारो गाड्या या ठिकाणी दिवसभरातून जात असतात आणि त्यांच्याच गाड्यांचे नोकर या ठिकाणी ट्रॅफिक जाम वारंवार होत आहे. आणि या चौकामध्ये तर अक्षरशः आम्हाला शेतकऱ्यांना गावामध्ये येता येत नाही, लहान मुलांना शाळा सुटल्यानंतर घरी जाता येत नाही, स्वतः आम्हाला हाताला धरून हा रस्ता क्रॉस करावा लागतो. त्यासाठी आम्ही आज आमरण उपोषणाला बसलो आहे की निधी मंजूर असताना सुद्धा हा रस्ता होत नाही, ही शासनाची काय दुरावस्था आहे. आणि शासन प्रत्येक वेळेस म्हणते की आमच्याकडे पैसे नाहीये, आपल्याकडे पैसे नसेल तर हा रस्ता तुम्ही कधी करणार आहे आम्हाला सांगा, आणि नसेल करणार तर शेतकऱ्यांचं जे भूसंपादन केलंय त्यांच्या जागा त्यांना परत द्या शेतकऱ्यांना, असं आमचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी शंकर लक्ष्मण गाडे, विद्यमान चेअरमन, येलवाडी विविध कार्यकारी सोसायटी. आमच्या ग्रामस्थांच्या वतीने असेल, आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने असेल, खूप मोठा या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये अपघात होत असतात आणि ह्या ह्याच कारणासाठी आमच्या गाव गावचे प्रथम नागरिक ते सुरुवातीला एक शेतकरी आहेत आणि मग तर ते गावचे प्रथम नागरिक आहेत. त्यांनी गेले सातत्याने पाच सहा वर्षापासून ते या पाठपुरावा करत आहेत. असे असतानाही सुद्धा शासनाने त्यांच्या पाठपुराव्याला दखल न देता वरवरची उत्तरे देऊन आणि मुरमची डागडुजी स्थानिक पातळीवरती माती भरून ते करण्यात आली. वास्तविक पाहता त्या मातीचा चिखल झाला. त्या चिखलामध्ये गेल्या महिनाभरामध्ये नऊ अपघात एकाच दिवशी झाले. तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत असताना आम्ही कवर नागरिकांनी शांत बसायचं, हा आमचा शासनाला सवाल आहे. मायबाप शासनाला आम्ही विनंती करतो की तुम्ही त्वरित हा रस्ता करण्यात यावा आणि आमच्या सरपंच साहेबांचं उपोषण सोडवण्यात यावे, ही आमची मागणी त्यांच्यापर्यंत राहील.
तर आपण बघितलं, ग्रामस्थ म्हणूनही या आमरण उपोषणाला सर्वांनी भरभरून पाठिंबा दिलेला आहे आणि स्वतः आंदोलनकर्त्यांनी सुद्धा एक आक्रमक अशी भूमिका घेतलेली आहे की जोपर्यंत रस्ता हा रस्ता पूर्णपणे होत नाहीये किंवा यावरती काहीतरी ठोस उपाययोजना होत नाहीये, प्रशासनाकडनं असेल किंवा शासनाकडनं असेल किंवा लोकप्रतिनिधींकडनं, जोपर्यंत आम्हाला योग्य उत्तर आणि हा रस्ता होणारच नाही तोपर्यंत आम्ही उपोषण आमरण उपोषण सोडणार नाही, अशी आक्रमक भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतलेली आहे. News fifteen मराठीसाठी राजेश देवडकर, खेड, पुणे.